भंडार बाबाली.
नवीन ऍडमिशन आहेत काय?
आणि नवीन ऍडमिशन येत आहे.
नवीन विद्यार्थी आले ते.
नवीन विद्यार्थी आला ते हे रानातले विद्यार्थी आमच्या. खतातलं खडं सुद्धा गोळा करावं लागतं ते, कारण एकदम इमानदारीने शेतकऱ्याला खत ना एकदम इमानदारीने द्यायचं, खडं ठेवायचं नाही त्यातमध्ये.
गुड मॉर्निंग मित्रांनो. चला सकाळ सकाळ झोप झाली आता. या आपला राजवाडा आहे, दिसतोय ना तुम्हाला? झोप झाली आता. चला सगळ्यात आधी वाडा बेडा झाडून घ्यावा लागेल आपल्याला मस्तपैकी, नंतर दुसरं काम. दररोज जरा नाईट शिफ्ट असते त्यामुळे झोप होत नाही. आज एक नंबर झोप झाली. दररोज पहाटे 3 वाजता झोपावं लागतं. कसं आहे आपलं पाल दिसतंय ना मस्त एक नंबर.
हे घर आपलं,
यांचं घर.
झोपलं बर घराच्यावर वाटलं म्हणून
मग एक नंबर झोप आली मला आज.
मस्ती जागा सारावलेला शेणाने,
सारावलेलं जागा,
उब त्याला फरशीगत गार नाही,
फरशीगत गार नाही, फरशीवर अंग दुखतं जास्त.
पंखा नाही काय नाही.
कसं चुलीवर गरम गरम पाणी चाललंय. पाठीमागं मेंढरं कशी बसल्यात. थंड असं वातावरण झालंय. चला आता आपण वाडा लोटायचं काम करू. कुठे हे, कुठे
काय बारकं किती न्यावं लागेल.
नाही? चला जरा कपडे बदलतो.
मेंढ्या बसलेल्या दिसते ना.
रात्री कपडेच बदलले नाही आले मी, लय कंटाळा आला होता मला गाडी चालवून चालवून. लोटताना कशी जरा खराब व्हायची नाहीत ना.
चला चला झाड लोट करू आता. चला आता आपले मेंढर आतमध्ये बाहेर बसल्यात, रात्री आतमध्ये होती. नाना झाड ऑलरेडी.
दारा काढायच्यात ना बरं का, पाहुणा दारा काढायची. आता त्यांनी खोराक बी जायलाच ना सर शेळ्याला. हो, त्यांना खोराक घातला का बी जायला? मग आता काय ना, निवाऱ्यातल्या शेळ्या आल्या बाहेर तर काय, दूध काढा, दूध काढा, दूध वासू डेअरी वासू नाही का? मग काय, या इकडे या, मदत करायला नाही या. नाही नाही, हात धुवायची काय गरज आहे? मदत करायची ठेवली या, मदत करावं लागते पाहुण्याला बाय जरा. कधी जातं गरीब बाबा जरा मदत करावं.
रोज एकटं लोटतात.
दररोज एकटाच लोटतो, एकटाच टाकतो, हे दररोज काम चालू आहे, दररोज हे कामच आहे बरं का, दररोज काम. आता माणसं तरी कुठली आणायची,
यासाठी मशीन आल्यावर
मशीन यायला लोटणार की लोटणार.
हा
आता काय समजा कांदा लावायची पण म्हणजे मशीन निघली,
मशीन आल्यावर पण अंग अंग हे होणार नाही, बॉडीला व्यायाम नाही होणार ना.
अंग जड होणार, व्यायाम नाही होणार. पोलीस येतो आमच्या येडं मारायला, पोलीस दररोज बघायचे ते झाडू झालं का, कारण लेंडीच गेली पाहिजे नुसती. लेंडी शेतीला भरपूर चालती, शेतीला खत ना, बकऱ्याचं खत भरपूर भारी, पाहिजे तशी शेती पिकती. कसं काय नामदेव दादा,
एक नंबर.
आज कसं काय वाटतंय शरीराला?
व्यायाम वाटतं, व्यायाम.
दररोज येत राहा ना मग,
जिममध्ये जायची गरज नाही मित्रांनो,
जिमची गरजच नाही.
जिमची गरज नाही तर सगळे होतात, बायसेप होतात, ट्रायसेप होतात.
हे आहे भारी पण.
आजार नाही, काय नाही, बीपी नाही, शुगर नाही. तुम्ही पण व्यायाम करायला येत आमच्यासोबत.
आता उचलाय पण ताकद लागते या. हे गाम्याला एवढं उचलणं सोपं होईल. एवढ्या वयात एवढं गाम्याला उचलणं म्हणजे एवढा वाकलो मी खाली बघा. नाही आहे चांगला व्यवहार, मस्त संसार केला, चुकीचा काही केला नाही. हा धर तुला खंडोबाचा भंडार धर बाळा.
कोणाचं आहे ते?
य लिकीच हे आमच्या साडूचा नातू.
हो, बाबा मारजी.
बरं का? हे रानातली धरती बघा. आणि ह्यांना काय इथं घर नाही दार नाही, माती खात्यात या, लक्ष लय ठेवावं लागतं यांना.
होय.
बरं का? ह्यांच्यावर राखानच मारून राहावं लागतं या. आता ही काय करतात या, कुठं खाडा तोंडात गावते ते घेतात या, नाही तर बकऱ्यात म्हणून तरी शिरतात या. हे काय ना चटई टाकल्या बसायला, आणि शिळीचं याचं दूध मेंढराचं दूध पिते या. आयांना लय त्रास करते या. जुन्या कसं जुन्याला लोकांना माहिती होतं बारकी पोरे कशी सांभाळायची, कसं काय करायचं. आताच्या पुरी सुरी काय करायचं कामात गुतक्यात या. आणि मग ह्यांनी काय करायचं, ह्यांनी काही करायचं, पुढं मोबाईलचे हे तोडतात या. हा ठीक आहे हसतात या. आणि आता काय झालं, पहिल्या वाड्या पोरं कोणी ठेवीना, तर जे उठलं ते साळत नेतो या, नाही तर 10-12 पोरं राहायची, बिराडं पण तेव्हा जास्त राहायची. तोडू नको. आणि बारक्या पोराशिवाय मजा नाही. आव तुला मजा वाटते होय बघा. हा आता शाळा निघलं, शिक्षण निघलं, बारक्या पोरालाच लगेच संसार झाला मागं त्यांच्या. जुन्या काळात एवढा संसार नव्हता लागत. गोडी हुसकायची, बकरी हुसकायची. तुक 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 काय म्हणतोय बघ. ए अण्णा काय म्हणतोय बघ.
हे बघ बाळा, हे बघ बाळा.
खाली ठेव ना ते. ठेव जरा, खेळून दे. ते तसं नाही, ते त्याला खेळायला लागतं.
पहिली अशा पोरांना ना जोळ्या राहायच्या बरं का, कशाच्या धोत्राच्या नाही तर मग लुगड्या जोळ्या करायच्या, इकडे काठी ठोकायची आणि इकडे काठी ठोकायची, मध्ये जुळी बांधायची. आणि मग म्हातारी माणसं तेव्हा आमच्यासारखी लय राहायची. एखादी म्हातारी बोलावली की ते दिवसभर दोरी बांधायची जुळी आणि ती हलवायची आपली, कारण त्याला झोप लागण्यासाठी. डोक्यात टकूच्या राहायचं, गोंत राहायचं. आताच्या पोरांना काय ते निघलं ते कसली डोक्यात घालायचे आहे मागं टोप्या काय.
आणि आता ते सारा नवच निघलं या. जुन्या म्हाताऱ्यांचं लय गोंत काय गोजरं राहायचं गोंत. ते चुळीचं खण आहेत ना, त्याचं गोंत राहायचं. दर गोंत राहायचं, टकोच्याला गोंड काय राहायची बरं का, टकोच्याला गोंड काय राहायचं, लय भारी भारी नुसतं. आता काय जुनं बुडणार बाबा. आता या पोरांना कोण आहे हातात माठल्या काय राहायच्या, लय पोरांची बारक्या मजा. दुधू भाकर म्हाताऱ्या चुरुनाच्या तोंडात घालाय बारक्या पोरांना. आता निघल्या तुमच्या चॉकलेट या कसल्या गोळ्या आणि त्या बुवा बिया, झाला पोरा तयार. नाही तर म्हातारी माणसाचं चुरायची भाकर आणि मग त्याला चारीत बसायचं, तेव्हा खातंय कसं. आणि आता काय वायरा तोंडात घालतंय या. <laughs> काय करती या आयो
आई पोटाला आली का?
आय पोटाला आली. पूर्वी चालत होतं बाबा, मेलं माणूस की एखादा म्हातारा माणूस काय करायचं, ते पोटाला यायचं, मग ते बारकं पोर लय रडायचं. मग एखादा म्हातारा माणूस काय म्हणायचं, रे बाबा त्या बघताला यायचे काय म्हणायचं, एखादा राहायचा बिचारा बघ साधा पोळा, ते म्हणायचा तुमची आजी मेली ती त्याच्या पोटाला आली. मग तिचं नाव ठेवायचं काय असेल ते नाव, ते गप व्हायचं. पण ते आता काय तसं अजून पण काही ठिकाणी हाय.
ते मग पिन खाते.
नेहमी झालं तर बारक्या पोराला काय पाहिजे, दुधू पाहिजे बरं का. दुधाशिवाय बारक्या पोराला हे नाही.